नमस्कार, मी गजानन धंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रात त्या बातमीचा विस्तार. बाबासाहेबांच्या संविधानाने प्रत्येक माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. आपण ज्यावर उभे आहोत त्या देशाचा कणा म्हणजे आपले भारतीय संविधान आणि या पुस्तकाला हातात धरताना नेहमी एकच भावना जागी होते, ही जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. संविधान आपलं हातात आणि घरात, पण त्याचा अर्थ आपल्या विचारात दिसला पाहिजे. यामध्ये समता, न्याय, ब स्वातंत्र्य आणि बंधुता याच मूल्याचे जतन करण्यासाठी नागरिक म्हणून आपण सर्वजण कटिबद्ध राहिलं पाहिजे. याच अनुषंगाने खामगाव येथे संविधान चौक येथे संविधान गौरव दिन म्हणून हा साजरा करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश दांडगे, ज्येष्ठ नेते भोजने, अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.